हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये क्रीमी टेक्स्चर असणारी तांदुळाची खीर कशी तयार करायची हे आज आपण पाहणार आहोत. खीर हा प्रकार अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होणारा गोडाचा पदार्थ आहे. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत. एक चमचा इलायची पावडर घेतली आहे. मी कोमट दुधामध्ये केशर भिजत घातलेला आहे. तसेच काजू, बदाम व पिस्ता याचे काप तयार करून घेतले आहेत. साखर घेतलेली आहे व इथे मी दूध घेतलेलं आहे. खीर बनवण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण लिटर दूध लागणार आहे. कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. काजूचे काप, बदामाचे काप व पिस्त्याचे काप घालायचे आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स छानपैकी परतलेले आहेत, आपण बाजूला काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. जेव्हा आपण खीर तयार करतो त्यावेळेस आपल्याला फुल फॅट मिल्क वापरायचं आहे, जेणेकरून आपली खीर जी आहे ती खूप छान होते व त्याला एकदम क्रीमी असं टेक्स्चर येतं. त्याच्यामुळे फुल फॅट मिल्कच आपल्याला इथे वापरायचं आहे. आता दुधाला आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे दूध उकळत आहे तोपर्यंत आपण जो तांदूळ भिजत घातला होता त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आता याप्रमाणे आपल्याला हा तांदूळ हातानेच क्रश करून घ्यायचा आहे. हा तांदूळ भिजलेला असल्यामुळे अगदी सहज हा बारीक होतो. तुम्ही याला मिक्सरवरती सुद्धा फिरवू शकता, परंतु तो दाणेदार राहत नाही. याप्रमाणे जर आपण हाताने क्रश केला तर हा तांदूळ छान दाणेदार राहतो व खिरीमध्ये छान लागतो. तर इथे दुधाला उकळी आलेली आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण याच्यावरती जी साय आलेली आहे ती व्यवस्थित अशी दुधामध्ये मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण जो तांदूळ घेतलेला आहे तो घालूया. आता ही तांदळाची कणी आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे. एक चार ते पाच मिनिटांमध्ये ही तांदळाची कणी छान अशी शिजते. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला चमच्याने सतत ढवळायचं आहे, जेणेकरून हे कढईला चिकटणार नाही. आता याच्यामध्ये आपण केशर घातलेलं दूध घालूया.
हे व्यवस्थित चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता यातील तांदूळाची कणी जशी शिजत आहे तसं याला छान दाटसरपणा आलेला आहे. एक दोन ते तीन मिनिटे आपण आणखी शिजवून घेऊया. तर यातील तांदूळ छान असा शिजलेला आहे, एकदम ट्रान्सपरंट झाला आहे. तर याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे साय घातलेली आहे. याच्यामुळे खिरीला छान क्रीमी टेक्स्चर येतं व चवही खूप छान लागते. तर हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण साखर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर जास्त कमी वापरू शकता. इथे मी अर्धा वाटी साखर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला दोन ते तीन मिनिटे शिजवायचं आहे. ही तांदूळाची खीर अगदी झटपट बनते व बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. तर दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही खीर छान अशी शिजली आहे. याला छान दाटसरपणा आलेला आहे. रंगही खूप सुरेख दिसत आहे या खिरीचा. आता याच्यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालूया. हे मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये इलायची पावडर घालायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला एक दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. तर इथे आपली ही खीर छान अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही खीर आपली बनवून तयार झाली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर एकदम झटपट अशी ही आपली खीर बनवून तयार झाली आहे. या खिरीचा टेक्स्चरही खूप छान आलेला आहे. ही खीर एकदम क्रीमी अशी बनवून तयार झाली आहे. चवीलाही खूप अप्रतिम अशी बनवून तयार झाली आहे. आता आपण याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. इथे मी थोडेसे बदाम, काजू व थोडेसे पिस्ते घालत आहे. आता आपण याच्यावरती थोडेसे रोज पेटल्स घालूया. तर अशा प्रकारे आपली ही एकदम क्रीमी अशी तांदूळाची खीर बनवून तयार झाली आहे. इथे तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. ही खीर खूप छान अशी बनवून तयार झाली आहे.
तुम्हीही तांदुळाच्या खीरीची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही खीरीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.